मी प्रशांत भागवत, कार्यकारी अभियंता विद्युत, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. दिनांक 21 ऑगस्ट 2024 शासन निर्णयानुसार महापालिका शाळा, खाजगी शाळा आणि सरकारी शाळा यामध्ये CCTV बसवण्याचे सरकारने निर्देश दिले होते. त्यानुसार महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी महापालिका शाळेतील सर्व शाळांमध्ये तातडीने CCTV बसवण्याचे विद्युत विभागाला निर्देश दिले होते. त्यानुसार माननीय आयुक्त महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली विद्युत विभागाने तातडीने प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून सर्व शाळांमध्ये CCTV बसवण्याचे आदेश पारित केले. त्यानुसार महापालिका शाळे एकूण 61 शाळांमधील 502 CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहे. आणि शासन निर्णयानुसार मुख्याध्यापक कक्षामध्ये मॉनिटर बसवण्यात आलेला आहे. शासन निर्णयानुसार मुख्याध्यापकांनी किमान आठवड्यातून 3दा CCTV footage तपासणे आवश्यक आहे. CCTV फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी आढळल्यास जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ त्याचा रिपोर्ट करणे त्यांना बंधनकारक आहे. आणि